मित्रांनो, आपण बघत असाल खूप घामाघूम झालेलो आहे. खूप सकाळीच आलो होतो मी. मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्याला मका आपण आपल्याला काढायची आहे. तर मी आज सकाळीच मका काढायला आलेलो होतो आणि माझं ते बिट्ट्या काढायचं काम चालू आहे. आणि हे अशा पद्धतीने मकामध्ये आहे मी आणि आपण बिट्ट्या काढायचं काम करतो आहे. चला हळूहळू आपण काढून घेऊ. आणि आपण पण बघा कशा पद्धतीने काढताय. जे शेतकरी असेल त्यांना प्रत्येकाला माहिती आहे, पण मग जे शेतकरी नाही आहेत किंवा मग त्यांनी मकाच्या बिट्ट्या कशा काढायच्या त्या बघितलेलं नसेल तर हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे, त्यांनी जरूर बघावा. आणि अशा पद्धतीने बिट्टी आपण काढून घेतो आहे. बिट्ट्या आपण काढून असंच खाली गंज करतो आहे. नंतर ज्यावेळेस आपण चारा आपण कापून घेणार आहे त्यावेळेस आपल्याला त्या बिट्ट्यांचा पूर्ण एक गंज एक ठिकाणी आपल्याला करायचं आहे. काम भरपूर आहे मित्रांनो. आज मी लवकर आलेलो आहे कारण आज मका काढायचीच नव्हती, पण मग आपल्याला सगळ्या शेतातल्या गोष्टी आपल्याला कामं आवरायची आहेत, सगळे कामं एकाच वेळेस आलेली आहेत. त्याच्यामुळं आपण थोडंसं कामाचं शेड्यूल बनवलं आहे, त्या पद्धतीनेच आपल्याला काम करायचं आहे. चार तास आपण मका काढण्यासाठी आपण देतो आहे, त्याच्यामुळं आपण सकाळीच लवकर आलेलो आहे. लवकर येण्याचा उद्देश हाच होता की काम आपलं आपलं लवकर आटपायला पाहिजे. या अशा पद्धतीने काढलं जातं. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आणि आपल्याला जर माझं काम आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझा काम करण्याचा आनंद मला मिळेल आणि त्याच्यात तुमचं सहकार्य असेल तर ते मला खूप आवडेल. चला तर.
आत्ता वाजलेले आठ मित्रांनो, सहा वाजता चालू होतो. मी सांगितल्याप्रमाणे आपण आजचं कामाचं शेड्यूल बनवलेलं आहे. आज पूर्ण बारा तास आपल्याला काम करायचं आहे, त्याच्यामुळं आज लवकर आलो होतो. दोन तासाचं काम झालेलं आहे माझं, बऱ्यापैकी केलं आहे आणि अजून आपण दोन तास करणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढचे चार तासासाठी दुसरं काम करायचं आहे. आज मी कामाचं सु शेड्यूल हे तीन कामामध्ये विभागलेलं आहे. चार तास आपल्याला मक्याचं काम करायचं आहे आणि पुढचा आठ तास चार चार तासाचा या येणे आपण दुसरं काम करणार आहे. मित्रांनो, आता जे मक्याचं काम आहे ते मजुरांकडून पण आपण करून घेऊ शकलो असतो, परंतु काय झालं का त्यांचा जो मजुरीचा खर्च आहे तो मला तरी आता सध्या परवडणारा नाही आहे. चार हजार रुपये सांगितले होते त्यांनी, तर आपण ते चार हजार रुपये वाचवण्यासाठीच आपण स्वतः करतो आहे, एकटाच आहे मी करणारा. आता माझ्या परीने मी जेवढं करता येईल तेवढं मी प्रयत्न करतो आहे, कारण आपण तो चार हजारचा खर्च देऊ शकत नाही आहे सध्या तरी. त्याच्यामुळं आपण ते चार हजार रुपये वाचवायचे, आपण ते त्याचा उपयोग आपण आपलं दुसऱ्या कामासाठी आपण करणार आहे. आणि मित्रांनो, आपलं काम अर्ध झालेलं आहे, सव्वा बिघ्याचं वावर आहे, त्याच्यात आपण अर्ध तरी वावर झालेलं आहे. चला आपण जाऊ आता, आपण चहा पाणी घेऊ. आजचं काम आपण इथंच थांबवतो आहे. उद्या जर आपल्याला जर लवकर प्रयत्न करता आला तर आपण अजून लवकर करू. चला.